आज आपण ऑफिसमध्ये आहोत, ऑफिसमध्ये आलेलो आहोत आणि हे आपले कॉस्मेटिक्स आहेत सगळे इथे, बाकीचे तिकडे आहेत. आणि इकडे असा आपला व्ह्यू आहे, ऑफिस व्ह्यू हा पूर्णपणे असा इकडे वाशी ब्रिज वगैरे आहे आणि ते ऑफिसच्या खाली आपली दहीहंडी असणार आहे इथे. तर अजूनपर्यंत त्यांनी मंडप तर बांधला इथे. इथे या ठिकाणी क्रेन आहे, सजावट झालेली आहे इथे. दहीहंडीचं पूर्णपणे इथे अशी दहीहंडी सादर करण्यात येणार आहे. तर अजूनपर्यंत काम चालू आहे, त्यांनी आता हे छताचं काम चालू आहे. इथे दहीहंडी उभारण्यात येईल थोड्या वेळाने, पण अजून स्टार्ट नाही केले. केल्यानंतर तुम्हाला मी नक्कीच दाखवेन. इथून थोड्या वेळाने दहीहंडी चालू होईल आणि तुम्हाला मी दाखवणारच आहे खाली दहीहंडी कशी असणार आहे. त्यानंतर बघू आपण. दहीहंडी बांधण्यात चालू करण्यात आली आहे इथे. हे बघा, इथे दहीहंडी बांधण्याचं काम चालू केलं त्यांनी. क्रेन आले इथे, क्रेनच्या इथे आता बांधतील हे. अरे क्रेन आता वरती चालली. हे दृश्य थोड्या वेळाने इथे गोविंदा पथक येतील आणि दहीहंडीचा पूर्णपणे आनंद घेण्यात येणार आहे. त्याला असा प्रोग्राम असं वाटतोय, बघूया आपण. हां, गोविंदा पथक आलेले आहेत, हे निघत आहेत. गाणं पण त्यांनी स्टार्ट केलेलं आहे, पण अजूनपर्यंत इथे कोण आलेलं नाही आहे. पथक तर आलाय, येतोय येतोय, या साईडला येतोय, म्हणजे थर लावणार आहेत. तिकडे पण त्यांनी गाडी लावलेली आहे त्या साईडला. बाईक्सवाले आहेत इथे, ट्रकवाला येतोय, एंट्री करतोय इथे. बघूया. चालू केलेलं आहे त्यांनी. पहिला थर, दुसरा थर लावला आहे त्यांनी, तिसरा आलेला आहे त्यावरती. अशी सुंदर. आणि हा चौथा आणि हा पाचवा उभा होत आहे आता सध्या. आणि इथे पाचवा सलामी दिलेली आहे, छान अशी सलामी दिली आहे पाचव्या थराने. वाव.
सगळ्यांनी थोडासा सपोर्ट करा प्लीज. चला.
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, ताक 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 करे नीचे का चोर। चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, ताक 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 करे नीचे का चोर।
चोर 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 बोले मोर मोर मोर, मेरे दिल का है वो चित चोर. चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, ताक झाक ताक करे नीचे का चोर. चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, ताक झाक ताक करे नीचे का चोर.